तर हॅलो फ्रेंड, हवा का आपला चाललाय पोळ्याचा स्वयंपाक. तर हवा का हे पुरण वाटलंय, एवढं हे वाटायचंय आता. आणि हवा का हे पण राहिलंय. तर हिथं बडीशेप आहे, इलायची बडीशेप, आणि ह्याच्यामध्ये भात टाकलाय. आता करणार मी रस. आंबे पण आणलेले आहेत. थांबा, तुम्हाला आंबे दाखवते. आंबे पण आणले. तर हवा का हे, हवा का हे असे, हवा का हे आंबे आणले तर एकदम मस्तपैकी. हो का हे पिवळे पिवळे मस्त छानपैकी. तर मग ते आता हे केलंय. मी म्हणाले का बाबा उडव तुला. तर हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे आपल्या पोळ्याच्या स्वयंपाकामध्ये. तर चला आपण स्वयंपाक करू. मी काय केलंय, डाळ टाकताना नाही काढला, कारण लय मोठा अलर्ट झाला असता म्हणून काढला नाही. आणि गरमी पण इतकी होत होती ना, लय गरमी होत होती. तर मी काय केलंय, फक्त थोडासा व्हिडिओ काढून घेतलाय पुरण वाटताना. आणि आता काय केलंय, आमटीचं घेतलंय इकडं आणि आमटीचं इकडं घेतलंय. आता पुरण इथं परतायला लागले, वाटणं झालंय. आणि आता हे करणार आहे काय, पीठ मळून घेणार आहे. इलायची विलायची, इलायची आणि बडीशेप ह्याच्यात टाकली या. तर आधी कधी पण पोळ्या करताना पुरण काय करायचं, परतून घ्यायचं. पुरण परतून घेतलं ना तर इतक्या पोळ्या भारी येतात ना. आणि तुम्हाला किती बी दिवस तुम्ही पुरण ठेवा, बिगर फ्रीजचं 8 दिवस तर ना पोळी तुमची खराब होणार नाही फ्रेंड. हा बघा, असं हे आहे. आणि वाटलं तर तूप त्याच्यामध्ये टाकल्यावर तर लयच भारी, पण आमच्यामध्ये ना एक एक जण तूप खात नाही मुलगा, म्हणून ना मी नाही टाकत. तर हवा का मस्तपैकी हवा काही परतायला लागले, एकदम मंद गॅसवर, कमी गॅस केलेला आहे आणि त्याच्यावरती करायला लागले. आणि मी आणलेले आहे तर खपली गहू, जोड खपली नाही का, तसले गहू. तर मग आता मी घेते पीठ मळून, त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंफार मळताना. तुम्हाला तर माहितीच असन, पण ज्यांना काय थोडी आयडिया नाही त्या बघा. आणि जर आपल्याला बघायचं म्हणलं तर चांगलं वाटतं पोळ्याचं स्वयंपाक, कोणाला पण बघायचं असलं तर आहे का नाही वाटतंय ना, तर जरूर बघा, कमेंट करून सांगा. कारण आम्हाला पण कितक्या दिवसातून मी आज करायला लागले पोळ्या, कारण लय दिवस झालं पोळ्या केल्याच नाही. तर मीठ घेतलंय टाकून, तेल पण टाकायचं या, मधून मधून ह्याला हलवून पण घ्यायचं. आणि हा बघा करून घ्यायच्या पोळ्या. तर आपल्याला त्याच्यामध्ये ना पोळ्यामध्ये मैदा बी टाकायला पाहिजे. एक मिनिट.
तर फ्रेंड, हॅपी मदर डे होता. तर हा बघा, आम्हाला गजरे, गुलाब आणि एक एक बॅगिंगचे गिफ्ट झाले. तर तिथं म्हणजे महिला मंडळाचा आमचा कार्यक्रम असतोय ना, त्या कार्यक्रमामध्ये. तर मग मी सुट्टी पण आज घेतली होती. म्हणलं चला. बघा ना, एकदाच तेल टाकून घेतलं. एकदा सामान सांगितलं ना, परत परत जावं लागत नाही. पण आपल्याला कसं आहे, ध्यान राहत नाही लवकर पटकन, म्हणून हा काही असं आहे. तर आपण घेऊ पीठ चाळून. हा बघा, मस्तपैकी पीठ चाळून घेते. आणि जास्त नाही मळायचं पीठ, कमीच मळायचं. आणि पोळ्याचा पुरणाचा उंडा जास्त घ्यायचा, म्हणजे ते जास्त घेतला ना उंडा पुरणाचा. मी तर ना जास्त पुरण टाकूनच हे करते बघा फ्रेंड, मला कमी पुरणाचे नाहीत आवडत. तर हा बघा, पीठ बास झालेलं आहे. थोडं घेऊ का? हे घेते बस. आणि आमच्या चाळणीला तुम्ही म्हणता, अरे बापा, ह्यांची चाळणी कशी आहे? अहो, मोठी चाळणी, बारक्या चाळणीला लय टाईम लागतो म्हणून काय केलं, मोठी चाळणी घेते मी. म्हणजे जाऊ दे, बरोबर आहे का नाही? आणि आता पिठाला डबे पण घेणार आहे, कारण की पिशव्यामध्ये पीठ बी आता टाकायचा लय खूप कंटाळा आला. काहीतरी माणसाची मजबुरी असते. गावाकडं माझ्याकडनं इतके डबे हे आहेत भरपूर, पण इकडं कशाला आणायचं इतक्या लांब म्हणून नाही आणलं. हा बघा, ह्याला मधून मधून हलवून घेते. भात शिजलाय बरं का. मग आता हे पुरण थंड होस तर, पुरण थंड होस तर मी काय करते, हे करून घेते. तर हा बघा, बघा, वाव, किती स्मूथ झालंय बघा, एकदम स्मूथ. आणि पीठ हा बघा चाळून घेतलं. तर फ्रेंड, मी काय दाखवायले तुम्हाला, तर हा बघा, आपल्याला जर आमटी करायची असेल ना, तर आमटीला बाजरीचं पीठ लावून घ्यायचं. फ्रेंड, मला पहिलं ना आमटी आणि कढी काय कळतच नव्हतं. हा बघा, पीठ बाजरीचं भाजून घ्यायला लागले.
आणि मैदा असला आणलास
कसला आणायचं?
पाकिट आणायचं कचकन एक. हा बघा, खोबरं पण आणलंय आमटीला. आदेश, लसूण सोल रे.
ए, नाही सोडणार मी.
सोल ना बाबा थोडा. सोने. तर हा का पीठ भाजून घेते. इकडं गरमायले बघा पीठ. मस्त खमंग वास येऊस तर पीठ भाजून घ्यायचं. हा बघा, लालसर पीठ भाजून घेतलंय आणि मी खोबरं काय करणार आहे, किसणार आहे. पीठ हे भरपूर झालंय म्हणून ह्याच्यात थोडं कमी करते. गरमच पीठ आहे बघा हे. आता दळून आणलं. पसारा म्हणलं तर लय पाणी लवकर ना. हा का मैदा टाकायला लागले मी त्याच्यामध्ये. थोडा मैदा टाकून घ्यायचा, कारण की चांगला असतो टाकलेला मैदा. फ्रेश फ्रेश पण घ्यायचा चांगला. इकडं आमटीचं ठेवलंय, गरमी पण व्हायली आणि जागा किती बी असली ना तरी कमीच पडत असते. आणि त्याच्यात म्हणलं तर हे आमचं किचन इतकं बारीक आहे ना, बापरे, लई छोटं आहे.
चिया प्यायचा का आधीच गरम करून द्यायचा? पीठ तरी पण लय मोठं झालंय. आणि ही खपली काय करतात कर्नाटकमध्ये ना भरपूर खाते. हा हा गार लागायला लागले, इतकं गरमी झाली बघा. खरं म्हणलं तर मी सकाळपासून सकाळून केला असता ना, तर पण हॅपी मदर डे होता, इकडं कार्यक्रम ठेवलेला होता.
तुझं कॉईन स्विच उघड बरं. हा, कॉईन स्विच उघड. कॉईन स्विच उघड ना, कॉईन स्विच. काय नाही बघितलं. म्हणजे बघितलं.
आता काय हो का रस आंबे पाण्यात टाकून घेते, ते पण तुम्हाला दाखवते. त्याला मुरायला ठेवलं ना काय नाही. मालक मागाशीच म्हणत झाल्या का नाही पोळ्या. गावाकडं कुरवड्या पापड्या तळायच्या, मग कुठं आहेत आता कुरवड्या आणि पापड्या आहेत का सांगा. पाणी जास्त झालं तरी भांडे बघा किती बाया घासते तुझे, दोनदा भांडे आले घासायचे. फ्रेंड अंधार पडायला का काय मला काय समजा नाही. आपण मी रस काय करायला लागले, आमरस दाखवायला लागले आंब्याचा. आता एकदा धुवून घेतले ते आंबे मस्त पैकी आता धुवून घेतले ते. हा का असे ते आमची बहीण म्हणली मिक्सरमध्ये करा, पण मिक्सरमध्ये पण छान होते.
काय काय दिलं रे कोणी? आदेश.
काय?
मला हे मिक्सर फिरून दिलं. कुठं चालला तू? अरे, हे मिक्सर फिरून दिलं मला. भया येऊन गेलाय. कुठं गेलाय रे? आलता रे, गेलाय परत. तुझ्या पप्पाला म्हणायचं की येऊन जा. हा बघा फ्रेंड, मी करते आता ह्याचा रस. आला का बा आदेश? हा का फ्रेंड, आता हे मला मिक्सरमध्ये ग्राइंड करावं लागेल. मग ते काय व्हायला लागले, आवाज पण यायला लागला ते. जाऊ द्या फ्रेंड, मिक्सरचा मिक्सरचा हवा ह्याच्यात टाकते मी. आम्ही ना असंच करत असत, काय नाही मिक्सरचं. आता हे मस्त यायला लागले. काय नाही, ते नाही खात आमचं पोरगा आमरस. हा का, ते आवाज यायला त्या ह्याचा, त्या ब्लॉकमध्ये जमतोय का नाही. लय वजन पण वाढले फ्रेंड. तुम्हाला दाखवते डायरेक्ट रस केल्यावर मी. काय लागले बघा ना, बाकीचं सगळं ठेवलं, ते रस दाखव कधी.
आमरस, आमरस.
और ये है राइस और यहाँ पे पापड़, यहाँ पे आमटी, यहाँ पे पूरन का वो सॅम्पल पूरन पोळी का काय म्हणते तुम्ही त्याला?
पुरणपोळी, पुरण.
पुरणपोळी.
तिथं ठेव.
आणि इकडं कोण आहे? आणि ही मैना अक्का.
ऐक ना.
हं.
जाईल तिथं ठेव जा आणि त्यात टाक ना तळायला. माझ्या करून आता हा का पुरण पण एकदम भारी झाले. हा का हे मस्त पैकी, हा का हे ह्याच्यामध्ये गोळा भरला ना, हा का.
मदर्स डेचा देखो, हमारी माझी मम्मी मदर्स डेचं किती भारी जेवण बनवते.
हा का पोळी आता तुम्हाला मी लाटल्यावर सांगते, कारण तेल लावायला पण आणि पिठाला.
पुरणपोळी. आणि देखो फ्रेंड्स, मैं यहाँ पे ये दे बघा, मी फ्राय करते.
मराठी बोल.
काय म्हणतात ह्याला? काय म्हणतात बॉबी?
हं. पाच बजे सोडून टाकू आपण.
हे बॉबी फ्राय करते मी त्याला.
कशाने काढणार? काढाय घेतलं का झारे?
ये देखो, ऐसे उसको डालते हिला असं पीठ लावायचं, मग त्यात पुरण भरलेल्या. हे मग बोल नाही आता मला हिंदी.
बघा ना, हा का आता काय करायचं, हा का लाटून घ्यायला लागले. बका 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 लवकर.
वाह, ये पराठा है आल उसको पूरन पोळी का पराठा बोलते, इसको चने का पराठा बोलते, चने का हिंदी में.
आलू के पराठे. आई, पोळ्या आहे का? नुसती नाचाली आमची बारकी पोरगी.
वाह. यमी यमी डिलिशियस. वाह, ये देखो चने का पराठा, पुरणपोळी मराठीमध्ये, महाराष्ट्रांची लोकांची फेवरेट फेवरेट पुरणपोळी. वाव, ये देखो, इतर बॉबी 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 झाले आणि झाले. चला, वाव, ये देखो बॉबी भैया तयार.
बघा, आम्ही हे मुरकुलं तळलेत आता.
मुरकुलं.
आणि चाललाय पोळ्याचा आपला राडा. हळूहळू हळूहळू घाम येतोय व्हायलाच. हा बघा हे.
तर मम्मी, 5 स्टार एसी लावते तुला यार.
हे पोळ्या एवढ्या.
इकडे बघ, 5 स्टार एसी लावते. नको टेन्शन घेऊ, तिकडे नको लागू देऊ त्याला. पुरं डब्यामध्ये ठेवायचं.
हवा गेली ना, मग ठेवा येते बघा, म्हणून ठेवलं ना. पुरण ना मस्तपैकी हे केलं ना, मग काय नाही.
गाईज, गाईज.
मी नाही गाईज.
गाईज नाही म्हणतो तुम्ही, तुमचे फ्रेंड आहेत का? बरं, मित्र बनवा. नाही. वाव, चना का पराठा, पुरणपोळी. अजून काय म्हणतात तुम्ही?
पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी खायला या ग काकू.
काटाचा आहे रे पुन्हा.
ए, मम्मी बोलली काय आणखी?
आमटी आहे बघा ना, लय छान झाली फ्रेंड, एकदम भारी. आणि टाकी दे.
This is called आमरस in Marathi. काय गं मम्मी, आमरस ना?
बघा फ्रेंड, आमरस कसा केलाय. बास दिदी, बस.
पाच.